आता जेवढा कराल रिचार्ज तेवढीच वापरता येईल वीज. मित्रांनो, एम एस ई बीने smart meter लावण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि एप्रिलपासून त्याला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, हे smart meter काय आहे, यामध्ये रिचार्ज कसा करावा लागेल, तर मित्रांनो याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला पूर्ण माहिती कळेल. आणि तसेच मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. विजेच्या बाबतीत अनेक प्रकारच्या तक्रारी वीज ग्राहकांच्या असतात व अनेक समस्या देखील वारंवार निर्माण होत असतात. यामध्ये जर सगळ्यात मोठी समस्या पाहिली तर ती वाढीव वीज बिलाची समस्या ही होय की बऱ्याचदा वाढीव वीज बिलाच्या तक्रारी आपल्याला ऐकायला देखील येतात. घरातील वीज वापरापेक्षा अव्वाच्या सव्वा वीज बिल आल्याचे प्रकरणे आपण बघितले असतील. वाढीव वीज बिलाच्या कटकटीतून आता ग्राहकांना कायमची सुटका मिळणार आहे. तसेच महावितरणच्या बाजूने पाहिले तर महावितरणच्या कर्मचाऱ्यांना देखील प्रत्येक महिन्याला थकीत वीज बिल वसुलीसाठी वारंवार ग्राहकाकडे जावे लागते व त्यामुळे इतर तांत्रिक बाबींकडे कर्मचाऱ्यांना लक्ष देता येत नाही. ग्राहकांकडे जाऊन दरमहा मीटरचे फोटो रीडिंग घेणे, त्यानुसार वीज बिल तयार करून वितरण करणे या प्रक्रियेत काही दिवसांचा कालावधी लागतो. अशा समस्या उद्भवतात. त्यामुळे स्मार्ट मीटरची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. परंतु आता महावितरणाच्या माध्यमातून smart meter बसवण्याच्या कामाला वेग देण्यात आलेला असून एकट्या विदर्भामध्ये बावन्न लाख सहा हजार नऊशे ब्याऐंशी smart meter बसवले जाणार आहेत. या कामाला गती देण्याच्या उद्देशाने यासाठी नेमलेल्या एजन्सीला काम सुरू करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून हे मीटर बसवण्याचे काम सुरू झालेले आहे. जेव्हा smart meter बसवले जातील तेव्हा ग्राहकांना जेवढा रिचार्ज असेल तेवढीच वीज वापरता येणार आहे. जवळपास याकरिता महाराष्ट्रात सव्वीस हजार कोटी रुपये खर्च केले जाणार असून प्रत्येक मीटर या माध्यमातून बदललेले जाणार असून त्या ठिकाणी smart meter बसवले जाणार आहे. या प्रीपेड स्मार्ट मीटरमध्ये जेवढा रिचार्ज केलेला असेल तेवढेच वीज ग्राहक वापरू शकणार आहेत. म्हणजेच ग्राहकांचे जेवढे पैसे आहेत तेवढेच वीज वापरता येईल आणि पैसे संपतात वीज पुरवठा आपोआप खंडित होईल. एवढेच नाही तर ग्राहकाने किती विजेचा वापर केला याची नियमितपणे माहिती ग्राहकाला मोबाईलवर मिळेल. तसेच भरलेल्या पैशांपैकी म्हणजेच रिचार्ज केल्यापैकी किती पैसे शिल्लक आहेत हे कळणार असल्यामुळे ग्राहकाला आर्थिक नियोजन करून विजेचा वापर करता येणे शक्य होणार आहे. तर मित्रांनो, या स्मार्ट मीटरची वैशिष्ट्ये बघूया. वीज ग्राहकांना नवीन prepaid smart meter मोफत देण्यात येईल. म्हणजेच महत्त्वाचे हे जे काही नवीन smart meter बसवण्यात येणार आहेत ते पूर्णपणे मोफत बसविण्यात येणार आहेत व याकरिता ग्राहकांना कुठल्याही प्रकारचे शुल्क द्यावे लागणार नाही. विजेसाठी आवश्यक तेवढी रक्कम भरून वीज वापरता येईल. वीज वापरावर किती खर्च करायचा किती वीज वापरायची याचे नियोजन करणे ग्राहकांना शक्य होईल. विजेचा अनावश्यक वापर टाळून आर्थिक बचत करता येईल. मोबाईलप्रमाणेच रिचार्ज करण्याची सुविधा ग्राहकांना घरबसल्या ऑनलाईनद्वारे उपलब्ध होईल. रिचार्ज केलेल्या रकमेतून दररोज वीज किती वापरली, रक्कम किती शिल्लक आहे व रिचार्ज संपत आल्याची माहिती मोबाईलद्वारे मिळत राहील. त्यानुसार आर्थिक नियोजन करणे शक्य होईल. रिचार्जची रक्कम सायंकाळी सहा ते सकाळी दहा वाजेपर्यंत संपली तरी वीज पुरवठा सुरू राहील. मात्र ग्राहकाने दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजेपर्यंत रिचार्ज करावा लागेल. त्यावेळी रिचार्ज संपल्यावर वापरलेल्या विजेची रक्कम कपात होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही स्मार्ट मीटरची माहिती आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका आणि तसेच मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.